नमस्कार. टेलिव्हिजन विश्वातून एक दुःखद बातमी समोर आलेली आहे. सुप्रसिद्ध ज्येष्ठ मराठी अभिनेत्री काळाच्या पडद्याआड गेली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती मराठी अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी वाय एन मराठी न्यूज या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, गोलमालमधील रत्ना म्हणजेच अभिनेत्री तसेच निर्माती मंजू सिंग यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले आहे. त्यांनी मुंबईमध्ये अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाची बातमी अभिनेता, गायक, गीतकार आणि पटकथा लेखक स्वानंद किरकिरे यांनी ट्विट करत दिली आहे. मंजू सिंग यांचे निधन टेलिव्हिजन आणि सिनेमा जगतासाठी मोठा धक्का आहे. मंजू सिंग यांनी golmaal या चित्रपटात रत्ना ही भूमिका साकारली होती. त्यांना प्रेमाने दिदीच म्हणायचे. त्यांनी स्वराज, एक कहाणी, शो टाईम यांसारख्या एकापेक्षा एक कार्यक्रमाची निर्मिती केली होती. त्यांच्या कार्यक्रमातून सामाजिक आणि सांस्कृतिक मुद्दे विशेषतः मांडले जायचे. त्यांच्या अशा निधनाच्या बातमीने मराठी सृष्टीत मोठी पोकळी तयार झाली आहे. तर आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे मंजू सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली.